श्री गुरूचरित्र अध्याय नववा मराठी भावार्थ. कुरवपुरामध्ये श्रीपादांनी एका धोब्याला कसा अनुग्रह दिला त्याची ही कथा आहे. श्रीपादस्वामी नित्य नेमाप्रमाणे गंगेवरती स्नान संध्या करण्यासाठी त्रिकाळ जात असत. त्या गंगेच्या काठावर एक धोबी रोज कपडे धुवायला जात असे व गुरुमूर्तींना नित्य नमस्कार करीत असे. एक दिवस श्रीपाद धोब्याला म्हणाले, तू नित्य नियमितपणे निरपेक्ष बुद्धीने मला वंदन करतोस तेव्हा तुझी ही भक्ती पाहून मी अत्यंत संतुष्ट झालो आहे. यापुढे तू काही नित्योपासना केलीस तरच तुझी संसाराची चिंता दूर होईल. त्याप्रमाणे तो नित्यसेवा करण्यास आश्रमात जाऊ लागला. रोज आश्रमामध्ये झाडलोट करून सडा संमार्जन करू लागला. तसेच पडेल ते काम सेवाभावाने करू लागला. एकदा वसंत ऋतूतील वैशाख महिन्यातील त्या नदीतून एका नावेमध्ये बसून म्लेंछ राजा व आपल्या स्त्रियांसह नौकाविहार करताना तिला दिसला. त्या सर्व उत्तम आभूषणे वस्त्रे परिधान केली होती व त्याने सर्व सैन्य नदीतीरावर थांबले होते. राजाचे सर्व ऐश्वर्य पाहून धोब्याला नवल वाटले. आपल्या नशिबी आलेले दारिद्र्य पाहून तो दुःखी झाला. राजाची पूर्वपुण्याई म्हणून त्याला हे सर्व वैभव प्राप्त झाले. आपल्यावर गुरुकृपा होऊन असे ऐश्वर्य मिळावे अशी मनात इच्छा निर्माण झाली. श्रीपादस्वामींनी त्याच्या मनातील इच्छा ओळखली. गुरूंनी त्याला जवळ बोलावून घेतले व कसली चिंता करतोस असे विचारले. राजांचे ऐश्वर्य पाहून माझ्या मनात असे सुख मिळावे अशी इच्छा निर्माण झाली व आपली सेवा करीत असताना मन विचलित झाले तरी मला क्षमा करावी. तेव्हा श्रीपादस्वामी म्हणाले, जन्मापासून तू खूप कष्ट व हालापेष्टा सहन करीत आहेस. तुझ्या मनातील तमोगुणामुळे तुला राज्यपद भोगावेसे वाटते. सर्व इंद्रियांचे शमन केल्याशिवाय मन निर्मळ राहत नाही आणि उपासनेमध्ये वितुष्ट निर्माण होते. तेव्हा तुला राजयोग राजभोग मिळावा असा मी तुला आशीर्वाद देतो. स्वामींचे वचन ऐकून धोबी हात जोडून स्वामींना म्हणाला, हे कृपासागरा, मी राजभोग घेताना तुमच्या चरणांना अंतरेन तेव्हा आपले दर्शन पुन्हा मला केव्हा प्राप्त होईल ते कृपया मला सांगावे. तेव्हा गुरु त्याला म्हणाले, वैदूर नगरात माझे काही कारणाने येणे होईल. पुढील जन्मी तुझा अंतकाल येईल तेव्हा मी नृसिंह सरस्वती अवतारात तुला दर्शन देईन. श्री गुरु कुरवपुरात राहून नंतर अदृश्य झाले, कारण त्यांना पुन्हा अवतार घ्यायचा होता. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र अध्याय नववा. श्री गणेशाय नमः. ऐकोणी सिद्धाचे वचन नामधारक करी नमन विनवितसे कर जोडन भक्तिभावे करुणिया. श्रीपाद कुरवपुरी असता वर्त पुढे पुढे वर्तली कैसी या कथा विस्तारुणी सांगाता कृपामूर्ती दातारा. सिद्ध म्हणे नामधारका पुढे झाले अति कौतुका. तया ग्रामी रजक एका सेवक झाला श्री गुरुचा. नित्य श्रीपाद गंगेसी येती विधिपूर्वक स्नान करती लौकिक व्यवहार व्यवहार संपादित्याती त्रैमूर्ती आपण. ऐसे एक दिवशी ऐसे एके दिवशी श्रीपाद येती स्नानासी गंगावाही दाही दिशी मध्ये असती आपण देखा. तया गंगा तटाकात रजक असे वस्त्रे धूत नित्य येऊन असे निमित्त श्रीपाद गुरुमूर्तीसी. नित्य त्रिकाळ येऊन या दंड प्रणाम करुणिया नमन करी अतिविनया मनोवाक्काय कर्मे. श्रीपाद म्हणती राज रजकासी कार्य नित्य कष्टितोसी तुष्टलो मी तुझे भक्तीसी सुखी राज्य करी म्हणती. ऐकता श्री गुरुचे वचन गाठी पालवी बांधी शकून विनवितसे करजोडून सत्यसंकल्प श्रीगुरुमूर्ती. रजक सांडी संसार चिंता सेवक झाला एकचित्ता दुरुनी करी दंडवाता दंडवाता मठा गेलिया येण्याची परी. ऐसे बहुत दिवसांवरी तो रजक सेवा करी अंगण झाडी प्रोक्षावारी नित्य नेम येणे विधी. असता एके दिवसी देखा वसंत ऋतू वैशाखा क्रीडा करीत नदी तटाका आला राजा म्लेंछ एक. स्त्रियांसहित नावेत आपण अलंकृत आभरण क्रीडा करीत गंगेमधून येता त्याने देखिला. सर्व दळ दोन्ही थडी अमित असती हत्ती हत्ती घोडी मिरविताती रत्नकोडी अलंकृत सेवकजन. ऐसा गंगा प्रवाहात राजा आला खेळत नाना वाद्ये असे गर्जत सर्वे येती थडियेसी. रजक होता नमस्कारित शब्दे झाला दुश्चित असे गंगेत अवलोकित समारंभ राजयाचा. विस्मय करी अति विस्मय करी अति मानसी जन्मोनिया संसारासी न देखिले सौख्यासी पशु समान देह आपुला. धन राजयाचे घेणे ऐसे सौभाग्य भोगणे स्त्रिया वस्त्रे अनेक भूषणे कैसा भक्त ईश्वराचा. कैसे याचे आर्जव फळले कवन देव आराधिले कैसे श्रीगुरु असते भेटले मग पावला देशी ऐशी दशा. ऐसे मनी चिंतित करीतसे दंडवत श्रीपादराया कृपावंत ओळखिली त्याची मनवासना. रजक म्हणे स्वामियासी देखिले दृष्टीने रायासी संतोष झाला मानसी केवळ दास श्रीगुरूचा. तपे आराधुनी देवासी पावला ऐशा अवस्थेसी म्हणून चिंततो मानसी कृपा कृपामूर्ती दातारा. ऐसे अविद्या संबंधेसी नाना वासना इंद्रियांसी चाड नाही या भोगासी चरणी तुझे मज सौख्य. श्रीपाद म्हणे रजकासी जन्मादारभ्य कष्टलासी वांछा असे भोगावयासी राज्यभोग तमवृत्ती. निववावी इंद्रिये सकळ नातरी मोक्ष नव्हे निर्मळ बाधा करीती पुढे केवळ जन्मांतरी परियेसा. तुष्टवावया इंद्रियांसी तुवा जन्मावे म्लेंछ वंशी आवडी जाहली तुझे मानसी राज्य भोगी जाय त्वरित. ऐकोणी स्वामीचे वचन विनवी रजक कर जोडून कृपासागर तू गुरुराजपूर्ण उपेक्षू नको म्हणतसे. अंतरतील तुझे चरण द्यावे माते पुनर्दर्शन अनु तुझा अनुग्रह असे कारण ज्ञान द्यावे दातारा. श्रीगुरु म्हणती तयासी वैदुरानगरी जन्म घेसी भेटी देऊ अंतकाळासी कारण ऐसे असे आम्हा येणे. भेटी होताची आम्हासी ज्ञान होईल तुझे मानसी न करी चिंता भरवसी आम्हा येणे घडेल. आणिक कार्या कारणेसी अवतार होऊ परियेसी वेश धरुणी संन्यासी नाम नृसिंह सरस्वती. ऐसे तया संबोधुनी निरोप देती जाई म्हणूनी रजक लागला तये चरणी नमन करीतसे तया वेळी. देखोनी श्रीगुरु कृपामूर्ती रजकासी जवळी पाचारिती इहभोगासी किंवा पुढती राज्यभोग मज सांग. रजक विनवित श्रीपादासी झालो आपण अपरवयासी भोग भोगीन बाळाभ्यासी यौवन गोड राज्यभोग. ऐकून रजकाचे वचन निरोप देती श्रीपाद आपण त्वरित जाई रे म्हणून जन्मांतरी भोगी म्हणती. निरोप देताची तयेवेळी त्याजिला प्राण तत्काळी जन्म झाला म्लेंछकुळी विदुरानगरी प्रख्यात. ऐसी रजकाची स्थिती रजकाची कथा पुढे सांगेल विस्तारता सिद्ध म्हणे नामधारका ताता चरित्र झाले पुढे आता.
पुढे आणिक इतुके झाली या अवसरी श्रीपादराव कुरवपुरी असता महिमा अपरंपारी प्रख्यात झाली परियसा. महिमा सांगता श्री गुरुचे शक्ती आमचे कैचे वाचे नवल नव्हे अमृतदृष्टीचे स्थान महिमा ऐसा असे. स्थान महिमेचा विस्तार सांगेन मने ऐक मने एकाग्र प्रख्यात असे कुरवपुर मनकामना पूर्ती तेथे. ऐसे किती दिवसावरी श्रीपाद होते कुरवपुरी कारण असे पुढे अवतारी म्हणून अदृश्य होती तेथेची. अश्विन वद्य द्वादशी नक्षत्र मृगराज परियेसी श्रीपाद बसले निजानंदा नंदेसी अदृश्य झाले गंगेत. लौकिकी दिसती अदृश्य आपण कुरवपुरी असती जाण श्रीपादराव निर्धारी जाण त्रैमूर्तीचा अवतार. जे जन असती भक्त केवळ त्यांसी दिसती निर्मळ कुरवपुर क्षेत्र अपूर्व असे प्रख्यात भूमंडळी. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथाकल्पतरौ श्री नृसिंह सरस्वती पाख्याने सिद्धनामधारक संवादे रजकवर प्रदानं तथा श्रीपाद निजानंदगमनं नाम नवमोऽध्याय. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.